अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, आपण पाहतोय महाराष्ट्र समाचार न्यूज. ग्रामीण कन्नड तालुक्यातील घाटशेंद्रा गावामध्ये रविवारी रात्री ढगफुटीमुळे बऱ्याच घरांमध्ये जवळपास 2.5-3 फूट पावसाचे पाणी शिरले. नागरिकांनी सुरक्षित स्थळी हलविण्यात आले. लहान मुलांना सांभाळावे असे माजी पंचायत समिती सदस्य समाधान गायकवाड यांनी सांगितले.
पाय ना आता हे पाणी कोणी घरात पाणी लावलं. अवघड परिस्थिती झाली रे भाऊ.
टाकी पाणी नाही घुसणार ना?
चौदाराकडे जाय.
एवढी का भाव ते पण.